दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विजयनगर चौक येथे कार्यालयावर धडक मोर्चा दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सांगली जिल्ह्यातील चौक तालुक्यातील करजगी चार वर्षाच्या लहान युनोदीची बलात्कार करून हत्या केल्याप्रकरणी आरोपीस घटनेच्या ठिकाणी गरज येथे फाशी देण्यात यावी तसेच पीडित कुटुंबाला पन्नास लाख रुपये आर्थिक निधी दाखवला द्यावा यावेळी स्वाभिमानी जोगी जमा गोसावी समाज संघटना त्यांनी सदर ठिकाणी भेट देऊन त्यांची सांत्वना केली उदय दिनकर घाटगे तानाजी माळी स्वाभिमानी चौक येथे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रक मोर्चा दिनकर घाटके तानाजी शंकरमाळी दाजी जाधव पांडुरंग भगवान घाटे बापूस हनुमंत जाधव मारुती चव्हाण दीपक संतोष अशोक घाटके शिवाजी गोसावी नितीन माळी सोमनाथ मकवाने किशोर पडिया राजेश जाधव विशाल सुरेश गोसावी धनराज बाबू जाधव सुनील रामू जाधव हिम्मत दिनकर घाटगे शहाजी राऊ घाटगे सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील करजगी या लहानच्या गावात अतिशय निंदनीय व क्रूर पद्धतीने प्रकार घडलेला आहे ते तेथील ते चार वर्षीय लांब चिमुलीवर पांढरंग वय पन्नास या नराधमाने उंच्यावर बलात्कार करून तिला मार ठार मारून तिला पोज्यात करून त्याच्या घरातीलच शेजारी पत्र्याच्या पेठेत ठेवलेले होते अशा पद्धतीने क्रूर प्रकार घडलेला आहे सदर प्रकार घडला त्यावेळी त्या लहान चिमुकली चार वर्षाच्या चिमुकलीचे आई वडील हे कुणी नव्हते त्याचे वडील हे मजुरी करण्याकरता रत्नागिरी या गावी गेलेले होते व त्याची आई डिलेवरी करता दवाखान्यात ॲडमिट होती आणि घटना घडली त्यावेळी चार वर्षाचे ही चिमुकली त्याच्या आजीसोबत एकटीच होती सदर घटना घडली दिनांक गुरुवार दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी त्यावेळी ही पीडित लहान मुलगी चार वर्षाची व त्याची चुलत बहीण जी त्यांच्या घराशेजारी असलेल्या बदामाच्या झाडापाशी बदाम खाण्याकरता गेलेली होती त्यावेळी त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या चुलत बहिणीला त्याच्या आईने शाळेत जाण्याकरता तेच असलेल्या त्याच्या घराशेजारी असलेल्या नराधमाने पांडुरंग सोमलिंकडकी याने तिला घरात फसवून नेऊन त्याच्यावर जबरदस्तीने बलात्कार करून तिला जिवे मारले तर आमची प्रमुख्याने एक मागणी अशी की त्या नराधमाला त्याच गावे खरजगी याच गावे फाशी देण्यात यावी सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्या नराधमाला घटना घडली त्याच गावी पाशी देण्यात यावी तसेच या पीडित कुटुंबाला महाराष्ट्र सरकारकडने मनोधैर्य योजना असो मुख्यमंत्री सहायता निधी असो यांच्यामार्फत या पीडित कुटुंबाला तात्काळ पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत महाराष्ट्र सरकारने करावी आणि तशी त्यांनी घोषणाही करावी अन्यथा याचे तीव्र प्रतिसाद वेगवेगळ्या ठिकाणी उमटले जाईल तरी आम्ही पूर्ण स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेच्या माध्यमातून सरकारला इशारा देतोय की आमच्या मागण्याकडे जर दुर्लक्ष केले तर याचे गंभीर परिणाम होईल आणि येणाऱ्या काही दिवसात आम्ही विजयनगर चौक ते सांगली जिल्हाधिक का कार्यालय याच्यावर धडक मोर्चा काढणार आहोत तरी या पीडित कुटुंबाला पन्नास लाखची आर्थिक मदत जाहीर करावी व आरोपीबाबत फास्ट ट्रॅग कोर्टात केस चालवून आरोपीला घटना घडली त्याच गावी करजगी जत तालुका येते फाशी देण्यात यावी